संभाजीनगरमध्ये महापालिकेची सध्या अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. अतिक्रमण कारवाई दरम्यान स्थानिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. अतिक्रमण काढण्यासाठी स्थानिकांनी विरोध केला. स्थानिक नागरिकांचा या कारवाईला विरोध आहे. नारेगाव परिसरातलं अतिक्रमण काढायला आता सुरुवात करण्यात आली आणि पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण सध्या काढलं जात आहे. मात्र या सगळ्या कारवाईला आता स्थानिकांनी विरोध केल्याचं पाहायला मिळतंय. नारेगावातलं अतिक्रमण काढायला सुरुवात केली, मात्र स्थानिकांनी अशी कारवाई करू नये असं म्हटलंय. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, अतिक्रमण सध्या हटवलं जाते, मात्र स्थानिकांचा विरोध पाहायला मिळतोय. काय सध्या परिस्थिती?
या ठिकाणी विरोध होता. नागरिकांच्या म्हणण्यानुसार त्यांना याबाबत कुठलीही नोटीस दिली नव्हती आणि त्यामुळे अतिक्रमण काढू देणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. मात्र महापालिकेनं त्यानंतर त्यांना काही वेळ दिला होता. मात्र त्यानंतरही काही नागरिक संतप्त आहे आणि महापालिकेच्या पथकानं दुपारपासून ज्यावेळेस कारवाई सुरू केली त्याला काही नागरिकांनी विरोध केला. यावेळेस महापालिकेचं सुरक्षा पथक आणि नागरिकांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. काही ठिकाणी थोडी धक्काबुक्की झाली. तर महापालिकेच्या पथकानं थोडं बळाचा वापर करून नागरिकांना हुसकावून लावलेला आहे. तर तिथं नागरिकांमध्ये सुद्धा याच कारणावरनं जोरदार बाचाबाची झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे नागरिक महापालिकेच्या पथकासोबत भांडताय आणि तिथल्या तिथं नागरिकांसोबतही वाद सुरू आहे असं काहीसं चित्र तिथे निर्माण झालेलं आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा त्या ठिकाणी आहे, सोबतच महापालिकेचं पथक, सुरक्षा पथकही त्या ठिकाणी आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा ती सगळी मंडळी प्रयत्न करत आहेत. जी
विशाल, स्थानिकांना आधी नोटिसा दिल्या नव्हत्या का? महापालिकेने या संदर्भात नेमकं काय म्हटलंय?
महापालिकेच्या म्हणण्यानुसार त्यांनी नोटिसा दिलेल्या होत्या आणि त्याचबरोबर दवंडी सुद्धा दिली होती असं महापालिकेचं म्हणणं आहे. मात्र नागरिकांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि आज अखेर ज्यावेळेस महापालिकेचं पथक त्या ठिकाणी तोडकामासाठी गेलं त्यावेळेस नागरिकांनी विरोध केला, जो महापालिकेला मान्य नाही आहे. याआधी सर्व सूचना दिल्या असताना आता विरोध का असा महापालिकेचा सवाल आहे आणि त्यामुळं कुठंतरी आता या सगळ्या प्रकाराला काही लोक विरोध करत आहे असं म्हणणं आहे आणि त्यामुळे महापालिका आता आक्रमक झाली आहे, मागे हटायला तयार नाही, अतिक्रमण कारवाई होईलच असं त्या सगळ्यांचं म्हणणं आहे. कल्याणी,
विशाल, नारेगाव भागातलं हे अतिक्रमण किती वर्षांपासून आहे?
जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी अतिक्रमण आहे आणि याबाबत वारंवार या भागात नागरिकांना नोटीस दिल्या होत्या असं या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, महापालिकेचं म्हणणं आहे. मात्र नागरिकांच्या म्हणण्यानुसार महापालिकेने आतापर्यंत फक्त दुर्लक्ष केलं आणि हे दुर्लक्ष केल्यामुळं ही जागा जणू आपलीच आहे अशा परिस्थितीत हे लोक इथे राहत असल्याचं चित्र आहे. मात्र महापालिकेने ज्यावेळेस नोटिसा बजावल्या त्यावेळेस परिसरात नागरिकांनी आता त्याला विरोध केला. आतापर्यंत महापालिका झोपली होती का असा त्यांचा सवाल आहे. त्यामुळे आता महापालिकेची कारवाई अन्यायकारक आहे. तर काही लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडे जमिनीची कागदपत्र आहे, आमच्याकडे महापालिकेची बांधकामाची परवानगी आहे, तुम्हाला रस्ता रुंदीकरण करायचं असेल तर आम्हाला मोबदला द्या असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं हा वाद सुरू आहे. शहरात जिथं जिथं अतिक्रमणाची कारवाई महापालिकेकडनं सुरू आहे त्या त्या ठिकाणी असा सगळा वाद सुरू आहे आणि महापालिका आक्रमकपणे अतिक्रमण निष्कासित करण्याचे प्रयत्न करते, काम सुरू आहे. जी.
नक्कीच विशाल, आपण प्रेक्षकांना पुन्हा एकदा बातमी दाखवूयात. संभाजीनगरमध्ये सध्या महापालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. अतिक्रमण कारवाई दरम्यान स्थानिक सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अतिक्रमण काढण्यासाठी स्थानिकांनी विरोध केला. नारेगाव परिसरातलं अतिक्रमण सध्या काढलं जातंय. पोलीस बंदोबस्तात सध्या कारवाई केली जाते. Chhatrapati Sambhajinagarमध्ये आजपासून पुन्हा एकदा अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्यात आली. नारेगाव परिसरातला रस्ता मोकळा करायला सुरुवात झाली. यामुळे गरवारे मैदानाजवळच्या जय भवानी चौक ते मनपाचं डम्पिंग ग्राउंड हा तीस मीटरचा रस्ता आता मोकळा होणार आहे. मात्र हे अतिक्रमण काढायला आता स्थानिकांनी विरोध केला. गेल्या जवळपास वीस वर्षांपासून या ठिकाणी या सगळ्या स्थानिकांची दुकानं होती, मात्र आता अतिक्रमण काढलं जात आहे. त्यामुळे इतकी वर्ष महापालिका नेमकं काय करत होती असा सवाल सुद्धा आता स्थानिकांनी उपस्थित केला. ही सध्याची दृश्य आपण पाहतोय. पोलिसांचा फौजफाटा सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. स्थानिकांनी अतिक्रमण काढायला तीव्रपणे सध्या विरोध केलेला आहे. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, सध्या पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा पाहायला मिळतोय. सध्या महापालिकेकडून या सगळ्या स्थानिकांना काही आवाहन केलं जातंय का?
कायदा व सुव्यवस्था हातात घेऊ नका, महापालिकेला सहकार्य करा अशा पद्धतीचं आवाहन महापालिका करताय. कारण अतिक्रमणाबाबत आधीच नोटीस दिली होती, मग अशा पद्धतीनं असा विरोध काय असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महापालिकेच्या पथकासोबत इथले स्थानिक नागरिक भिडलेच आहे, मात्र नागरिकां नागरिकांमध्ये सुद्धा इथं अतिक्रमण तोडण्यावरून वाद सुरू असल्याचं चित्र आहे आणि नागरिकांमध्ये सुद्धा प्रचंड गोंधळ सुरू असल्याचं चित्र आहे. पोलीस आता या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलेले आहे आणि ते परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न करतायत आणि महापालिका पुन्हा एकदा अतिक्रमणाची तोडक कारवाईला सुरुवात केलेली आहे.
महापालिकेचे काही अधिकारी
नाही आम्हाला आणि आमचा रस्ता तुम्ही जाण्याचा तोडला, आम्ही कसं जायचं? म्हणजे चूक त्यांची आणि प्रशासनाला त्यासाठी हे करतायत. तर मग अशा पद्धतीने विरोध होतो त्यांना काय सांगाल? नाही, सांगणं एवढंच आहे की तुम्ही प्रशासनाला सहकार्य करा. ज्या तुम्ही कुठल्याही प्रकारचे परमिशन न घेता तुम्ही जर हे बनवलेले असतील तर ते मुळातच ते अनधिकृत आहेत. मग असं असताना जर तुम्ही प्रशासनाला जाब विचारणार असाल तर प्रशासन मग तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने हे करेल.
कारवाई ते थांबणार नाही. कारवाई सुरू राहणार सर.
निश्चित अजिबात थांबणार नाही, शेवटपर्यंत कारवाई होणार.
निश्चितपणे बघितलं आपण जर बघितलं तर
कारवाई सुरू होणार आहे आणि ज्या गोष्टी
तर अशा पद्धतीने सध्या अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली जाते. नारेगाव परिसरातला रस्ता मोकळा करायला आता सुरुवात झाली. यामुळे आता गरवारे मैदानाजवळच्या जय भवानी चौक ते मनपाचं डम्पिंग ग्राउंड हा तीस मीटरचा रस्ता मोकळा होणार आहे. मात्र या कारवाईला स्थानिकांनी जोरदार विरोध केल्याचं पाहायला मिळतंय. या कारवाईपूर्वी मनपाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना अतिक्रमण हटवण्यासाठी दोन तासांचा कालावधी दिला होता अशी माहिती मिळते आणि त्यानंतर मनपा प्रशासनानं कारवाईला सुरुवात केली. मात्र या कारवाईला आता स्थानिकांनी तीव्र विरोध केल्याचं पाहायला मिळतंय. स्थानिक आक्रमक झाले, त्यामुळे पोलिसांचा फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आला.
Chhatrapati Sambhajinagar मधली ही लाईव्ह दृश्य सध्या आपण पाहतोय. अतिक्रमण काढायला स्थानिकांनी विरोध केला. नारेगाव परिसरातलं अतिक्रमण सध्या काढलं जात आहे.
Zee चोवीस तास.